हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे? सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा आत्ता ना साडेदहा वाजत आलेत. आज आहे गुरुवार आणि आज सकाळी सकाळी ऑर्डर आली, त्यामुळे म्हटलं चला पटापट पटापट ऑर्डर तयार करून घ्यावं. जास्त नाही आहे, दीड हजार प्लेटच द्यायचे आहे. काल बुधवार होता आणि काल मी ऑर्डर तयार केलीच नव्हती. गुरूंची सुद्धा ऑर्डर काल तयार केली नाही. तर म्हणून म्हटलं चला सकाळी पटकन आवरून घेतलं सगळं. आणि आता ऑर्डर काही जास्त वेळ लागत नाही, दीड हजार प्लेट तयार करायला पटकन होऊन जातात. म्हणजे एक तास लागतो, एका तासामध्ये एक तास तर असाही आपला इकडे तिकडे जातोच. म्हणून म्हटलं चला, कारण कसं आहे त्यांना वेळेवरती ऑर्डर देणं खूप महत्त्वाचं आहे आणि सिंगल डायवरती आपल्याला वेळ लागतोच तेवढा, एक तास तरी लागतोच आपल्याला सिंगल डायवरती. मग म्हटलं चला एक तास असा इकडे तिकडे जाणारच आहे. फोन येतोय I think कोणाचा तरी. तर काय करते काय करते काय ते पडन पडन हो बाजूला चल थांब. तर थोडेसे पॅकेट ना आपल्याकडे पॅकिंग करून तयार होते. मला काही जास्त तयार करायचे नाही आहेत आता. थोडेसे बघा पॅकिंग करून तयार आहेत, आता थोडेच काढायचे आहेत आणि ते पटकन मग काय करते चालू चालू मध्ये मी पॅकिंग करून घेते. आपल्याला ड्रायर वगैरे लागतं असं पॅकिंग करायला. आणि इथं बघा मी एवढ्या प्लेट ठेवते वन टाइम मध्ये. आता मी ह्या प्लेट तुमच्या समोरून इथं काढलेल्या आहेत, तर इतके प्लेट आपल्याला आता हे बघा हे दिसतायत का, एवढ्या प्लेट आपल्या वन टाइम मध्ये तयार होतात. किती साधे. ही मशीन आहे सेमी ऑटोमॅटिक मशीन म्हणतात ह्या मशीनला. आणि दहा पंधरा प्लेट तुम्ही वन टाइम मध्ये तयार करू शकता, पंधरा पेक्षा जास्त नाही. आणि जर पेपरची जाडी जास्त असेल ना तर मग थोड्या कमी तयार होतात, कारण कसं आहे पेपरची जाडी सुद्धा असते ना, एक पुठ्ठ्याच्या लेवल पर्यंत असते, त्याला साडेतीनशे जी एस एम म्हणतात. पुठ्ठा कसा जाड असतो तसं त्याला साडेतीनशे जी एस एम म्हणतात. तर तेवढ्या जाडीपर्यंत प्लेट असतात. प्लेट तर नसतात शक्यता, पत्रवाळीच असतात. आता ही पत्रवाळी जी आहे ना ही शंभर जी एस एम आहे, तर ह्यापेक्षा पण मग एकशे वीस जी एस एम येते, दीडशे जी एस एम येते, त्यानंतर परत एकशे ऐंशी जी एस एम येते, त्यानंतर मग एकशे ऐंशी झाल्यानंतर साडेतीनशे जी एस एम येते. अशा प्रकारे प्लेटची जाडी असते. ज्यांना हातात पत्रवाळी पकडून जेवायचं असतं ना, आता ती माझ्याकडे अवेलेबल नाहीये, ज्यांना हातात पत्रवाळी पकडून जेवण करायचं असतं ते मग साडेतीनशे जी एस एम सुद्धा वापरतात. प्रसाद वगैरे नेतात ना घरी, तर ते मग साडेतीनशे जी एस एम पण वापरतात. कशाला आरडते हा, का बरं?
अभ्यास करणार आहेस का? त्याला धक्का नको लावू, ते पैसे उचलून घे तिथले.
माझ्या बॅगेमध्ये ठेवला.
हम्म
माझी बॅग.
बॅगीमध्ये ठेवते. तर आता सर्कल कटिंग सुद्धा संपलेले आहेत आपले. सर्कल कटिंग म्हणजे हे असे असतात, हे तुम्हाला मशीन मध्ये सुद्धा करता येतात. याची कटिंग तुम्ही मशीन मध्ये सुद्धा करू शकता आणि तुम्हाला जर रेडीमेड आणायचे तर रेडीमेड आणा, जसं वाटेल तसं तुमच्या इच्छेने. आता काही काही मोठमोठ्या फॅक्टऱ्यांमधले काय करतात, रेडीमेड विकत आणत नाही, मशीनमध्येच कट करतात, कारण की वीस रुपयांनी हे महाग जातं, म्हणून मग मशीनमध्येच कट करतात. आता मला कटिंग जमत नाही, त्यामुळे मग मी डायरेक्ट रेडीमेड आणते. पंचवीस किलो, सव्वीस किलो, तीस किलोची अशी बॅग मिळते. मग तुम्ही ते पन्नास किलो आणा, शंभर किलो आणा, तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही आणू शकता. त्यानंतर आपल्याला ड्रायर वगैरे लागतं, पॅकिंग मशीन लागते, प्लेटसाठी प्रॉपर श्रिंकिंग लागते. अशा प्रकारे हे बघा, मी ज्यावेळेस तयार करते ना प्लेट, त्यावेळेस असे तीस तीसची क्वांटिटी करून ठेवते. आता नंतर मोजत बसायची गरज नाही पडत. तुम्ही ज्या वेळेला इथे प्लेट ठेवता ना त्यावेळेला काय करते मी, असं दहा दहाचे बंच जे असतात ना ते एकावर एक तीन ठेवून देते, म्हणजे मग तुम्हाला नंतर मोजायची त्याला गरज पडत नाही. हे बघा, असं रचून ठेवते आणि नंतर मग डायरेक्ट पॅकिंग करायचं, मग नंतर मोजायची गरज पडत नाही. असे पॅकिंग पिशवी येते त्यासाठी या प्रकारे. त्यामध्ये सायझेस सुद्धा असतात, ज्या साईजची तुम्ही प्लेट बनवता, पत्रावळीची पत्रावळी असेल तर पत्रावळीच्या साईजची. काय
माझी बुक कुठं?
कुठे ठेवली तू?
याच्यातच होती.
पत्रावळीची असेल तर पत्रावळीच्या साईजची येतात ती बॅग. त्यानंतर ह्या प्लेट्समध्ये अजून पाच सहा साईज आहेत, त्या साईजचे येतात. तर आता ही सगळ्यात छोटी प्लेट आहे जी आपण बनवतो. तर मग मी काय करते, ज्यावेळेस मी प्लेट बनवते ना त्यावेळेस रनिंगमध्ये पॅकिंग करून घेते. डबल प्रेस झाला आता हे.
मम्मा.
लाईन कंप्लीट कर नाही.
अगं मम्मा, मम्मा, हे बुका दिसून नाही राहिल्या.
काय नाही दिसू राहिल्या? कोणते बुक व्यवस्थित ठेवते का? इकडे तिकडे टाकून देते ना? हा, पद्धतशीरपणा काय आहे का व्यवस्थित ठेवायचं की नाही? हा हा चला आता मी पॅकिंग करते. भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.